एक तर विक्ट्री परेडचा मुद्दा आहेच पण सगळ्यात महत्वाचं काय आमच्या सगळ्यांचं मत आहे की वर्ल्ड कप हा इंडियन टीमली जिंकलेला आहे त्यामुळे अशा प्रकारचे फोटोज हे अधिवेशनाच्या बाहेर सर्वांच्या वतीने लावायला पाहिजे होत सभागृहाच्या वतीने लावायला पाहिजे होतो कारण आत बसणारा जो कुठला आमदार आहे तो कुठल्याही पक्षाचा असला तरी त्याचं प्रेम देशावर आहे आणि या टीमवर आहे आणि या टीमली मिळून हा वर्ल्ड कप जिंकलाय पण या सरकारला फक्त पोस्टर माझी माहिती आहे तर अशा पद्धतीचे पोस्टर लावले ज्या पोस्टर वर हो इंडियन टीमच गायब आहे मग हे आश्चर्याची गोष्ट आहे मग इंडियन टीमला तुम्ही स्वागत करता आणि जर अशा पद्धतीचं राजकारण करत असाल हे कितपत योग्य आहे तसंच माझी लाडकी बहिणा याच्यावर सुद्धा जर तुम्ही बघितलं तर मोदी साहेबांचा आणि भाजपच्या सगळ्या नेत्यांचा फोटो लावलाय म्हणजे तुम्हाला सगळ्यामध्ये फक्त राजकारण दिसतं का असा आमच्या सगळ्यांचा प्रश्न साहेब वरच्या हाऊस मध्ये आणि आमच्याकडे विजय भाऊ नक्कीच हा मुद्दा मांडतील आणि अशा पद्धतीचे पोस्टर हे विधानसभेच्या बाहेर लावावे आपल्या टीमचं स्वागत करण्यासाठी असंही मागणी या ठिकाणी आम्ही सर्वजण करणार आहोत तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी